तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो की नवीन जे यूट्यूबर असतात ते सक्सेस न होण्याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू नक्की करा, जेणेकरून व्हिडिओ कुठे तुम्ही स्किप नका करू, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती समजेल. आणि त्यापूर्वी मित्रांनो, हे माझे आवड वारकऱ्याची आणि आवड शेतकऱ्याची हे दोन चॅनल आहेत. या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सर्वात मेन मुद्दा की नवीन यूट्यूबर सक्सेस न होण्याचं कारण मित्रांनो मी तुम्हाला एक मेन कारण सांगणार आहे, ते कारण तुम्ही लक्षात घ्या. कॅटेगरी, यूट्यूबची कॅटेगरी. आता तुम्ही कॅटेगरी काय आहे असं म्हणसाल, यूट्यूबवरती जेव्हा आपण चॅनल ओपन करतो तेव्हा यूट्यूबची कॅटेगरी सिलेक्ट करणं हे खूप गरजेचं असतं. तर जे नवीन यूट्यूबर असतात मित्रांनो ते काय करतात मी तुम्हाला सांगतो की समजा जर ब्लॉगचे व्हिडिओ बनवत असतील, समजा सुरुवातीला काय त्यांनी जर ब्लॉगची ब्लॉगिंगचं चॅनल जर ठरवलं तर ते काय करणार, सुरुवातीला एक पाच दहा पंधरा व्हिडिओ टाकणार ब्लॉगिंगचे, बरोबर. त्याच्यानंतर काय होणार, ते ब्लॉगिंगचे व्हिडिओ टाकल्याच्या नंतर सुरुवातीला त्यांना व्ह्यूज कमी येणार, कारण की त्याचे सबस्क्रायबर नसणार, त्याच्यामुळे सुरुवातीला त्यांना व्ह्यूज कमी येणार. मग मग त्यांच्या मनामध्ये अशी इच्छा निर्माण होते की आमच्या व्हिडिओला व्ह्यूज काय येत नाहीत, म्हणून ते काय करणार की कॅटेगरी चेंज करणार, म्हणजे ब्लॉगचे व्हिडिओ टाकणार, नंतर मग कॉमेडीचे टाकणार, नंतर मग टेकचे टाकणार, नंतर एज्युकेशन टाक टाकणार. म्हणजे असं चेंज करत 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 ते काय होणार मित्रांनो, मिक्स कॅटेगरी होणार. मित्रांनो तुम्हाला कॅटेगरी जर समजा खूप सारे मित्र असे कन्फ्यूज असतात की दादा आम्हाला या या चॅनलसाठी कोणती कॅटेगरी वापरा, तर त्याच्यासाठी मी चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, तो जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि लेटेस्ट व्हिडिओ पण मी टाकणार आहे नवीन एक. दुसरी गोष्ट म्हणजे सक्सेस न होण्याची की अशी की तुम्ही काय करता, यूट्यूबवरती रेग्युलर काम करत नाही. मेन मुद्दा म्हणजे हाच आहे, रेग्युलर न काम न करणे. तुम्ही सुरुवातीला पाच दहा दिवस रेग्युलर काम करता, जसं यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघितले, समजा मोठ्या एखाद्या यूट्यूबरचे व्हिडिओ बघितले आणि ते बघून तुम्ही यूट्यूबवरती काम करायला आले आणि त्यांच्या सांगितल्यानुसार तुम्ही काय करता, लगातार रेग्युलर दहा ते पंधरा दिवस व्हिडिओ टाकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर रिझल्ट नाही भेटला तर तुम्ही काय करता, मग गॅप देता, आज टाकला किंवा दहा दिवसाला टाकला किंवा पाच दिवसाला टाकला असं मग टाकता. कारण की काय होते, आपली रेग्युलरिटी नाही राहत. त्याच्यामुळे यूट्यूब काय करतंय की यूट्यूब एक आपली काय करते, परीक्षा घेतल्यावर घेते की बा हा मुलगा जो आहे किंवा हा ही मुलगी किती दिवस आपल्या म्हणजे या प्लॅटफॉर्मवरती टिकून राहते, जोपर्यंत म्हणजे ते आपल्या परीक्षा घेतल्यावानीच घेत असतात. त्याच्यामुळे आपल्याला यूट्यूबवरती यूट्यूब आपल्याला काय करते, सुरुवातीला इतकं परेशान करते. सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला सांगतो इतक्या कमी व्ह्यूज येतात सुरुवातीला, अतिशय कमी व्ह्यूज येतात. आणि एकदा तुमचं चॅनल ग्रो झालं की झालं, मग मग रेग्युलर तुम्हाला यूज येत चालू होणार. सुरुवातीलाच फक्त यूट्यूब काय करते, आपल्या यूज हे येऊ देत नाही, कारण की ते आपल्या स्पेशन्स आपल्या आपल्या आतमधील म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे आपल्या आतमधील क्षमता किती वेळ आहे की आपण यूट्यूबवरती किती काम करू शकतो, ही क्षमता यूट्यूब काय करते आपली बघत असतात. त्याच्यामुळे यूट्यूबवरती जो कंटाळा नाही, समजा ज्याला कंटाळा नाही आला यूट्यूबचा, तो शेवटपर्यंत टिकून राहिला तोच टिकून राहतो. नाही तर खूप सारे मित्र असे, तुम्हाला मी उदाहरण सांगतो, यूट्यूब समजा कोणताही पेपर असू द्या, M P C, U P C, कोणताही दहावीचा बोर्डाचा, तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त मेरिट लिस्ट लागणारे लाखोनं हजारोनं पोरं येतात पेपरला, पण लागणारे मोजकेच पाच पन्नास शंभर लोक असतात लागणारे. त्याच्यामुळे यूट्यूबचं यूट्यूबचं पण तसंच आहे. म्हणजे यूट्यूब करायला तर खूप जण येतात, पण ते टिकणारे आणि यूट्यूबवरती सक्सेस होणारे खूप मोजकेच असतात. त्याच्यामुळे यूट्यूबवर एक यूट्यूब म्हणजे सोपं नाही, यूट्यूब एवढं काही सोपं नाही आणि करणाऱ्याला अवघडही नाही. जसं की अभ्यास करून मुलं मोठे नोकरीला वगैरे लागतात, तसंच आपण फक्त एवढंच आहे की जेवढं यूट्यूब आपल्याला परीक्षेसाठी अभ्यास करायला लागतो तेवढा अभ्यास इकडं काही करायची एवढी आवश्यकता नाही. फक्त आपल्यामध्ये जे आर्ट असेल, आपल्यामध्ये जी कला असेल ती आपण दाखवून यूट्यूबवरती पैसे कमावू शकतो मित्रांनो. खूप चांगली अशी संधी आहे. आणखीन एक मित्रांनो, सक्सेस होण्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला सांगतो, सक्सेस न होण्याचं कारण की कोणाच्याही मोबाईलवरून आपल्याला आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं नाही, अजिबात सबस्क्राईब करायचं नाही. जर आपण सबस्क्राईब केलं तर आपले सबस्क्रायबर तर वाढतील, पण आपल्याला वॉच टाईम मिळणार नाही, खतम, एकदम झिरो वॉच टाईम मिळेल. आणि झिरो वॉच टाईम आल्यामुळे काय होईल मित्रांनो, आपले व्ह्यूज डाऊन होतील. त्याचं कारण मी तुम्हाला सोप्या उदाहरणामध्ये सांगतो. उदाहरणार्थ समजून घ्या की यूट्यूबचा कसा नियम असतो मित्रांनो, सुरुवातीला यूट्यूब काय करतं, पन्नास जणांकडे व्हिडिओ पाठवतं. समजा उदाहरणार्थ दहा जणांकडे पाठवल किंवा पन्नास पाठवल किंवा शंभर पाठवल, त्याच्यापैकी जर पन्नास टक्के लोकांनी जर आपला व्हिडिओ बघितला तर यूट्यूब काय करतं, परत रिकमेंड करतं समोरच्या लोकांना. आणि जर दहा टक्के पाच टक्के जर लोक बघत असतील तर यूट्यूब आपला व्हिडिओ समोर ढकलणार नाही. तर सुरुवातीला काय होतं मित्रांनो, समजा तुम्ही पन्नास मित्राच्या मोबाईलवरून तुमचे पन्नास सबस्क्रायबर वाढवले, तर यूट्यूब काय करतंय की सुरुवातीला जे तुम्ही व्हिडिओ अपलोड केला पहिला, त्यानंतर ते यूट्यूब ते व्हिडिओ काय करणार, पहिल्या त्या पन्नास लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पाठवणार. सुरुवातीला ज्यानं सबस्क्राईब केलं त्याच्यापर्यंत व्हिडिओ जातो, नंतर दुसऱ्या लोकांपर्यंत व्हिडिओ जात असतो आपला. तर त्या पन्नास लोकांपैकी मित्रांनो तुम्ही त्यांना त्यांच्याकडून जबरदस्ती सबस्क्राईब केलेलं असते आणि त्यांना त्या व्हिडिओमध्ये कोणतीही रुची नसते, कोणतीही आवड नसते, त्याच्यामुळे ते आपला व्हिडिओ पाहणार नाही मित्रांनो. याची आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. त्यांनी जर आपला व्हिडिओ सुरुवातीला जर पाहिला नाही तर समोर चालून आपण किती जर व्हिडिओ टाकत गेलो तर ते व्हिडिओ आपले बघणार नाहीत. आणि त्यांनी व्हिडिओ जर नाही बघितला आपला तर आपलं इम्प्रेशन चॅनलचं डाऊन होणार आणि एकदा इम्प्रेशन चॅनलचं डाऊन झालं त्याच्यानंतर आपलं चॅनल चालणार नाही. आणि आपण विचार हेच करतो की माझं चॅनल का चालत नाही, मी तर रेग्युलर काम करतो, रेग्युलर व्हिडिओ टाकतो. तर त्याचं कारण हेच असतं मित्रांनो, सुरुवातीलाच आपण काय करतो, खूप मोठ्या चुका करतो. आणि सुरुवातीला आणखीन एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ आपण काय करतो, आपलं चॅनल असते एका कॅटेगरीचं आणि आपण शॉर्ट टाकतो दुसऱ्या कॅटेगरीची. शॉर्ट व्हिडिओना इतके सबस्क्रायबर वाढवून घेतो आणि व्हिडिओ शॉर्ट शॉर्टचे काय पैसे जास्त मिळत नाही, शॉर्टचे खूप क कमी पैसे मिळतात. आणि शॉर्टमुळे काय होते, आपले सबस्क्रायबर एकदा वाढले की काय होते, सबस्क्रायबर वाढल्याच्या नंतर जेव्हा आपण लॉंग व्हिडिओ टाकतो तेव्हा आपल्या लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत मित्रांनो. तर हे एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, ते पॉईंट तुम्ही लक्षात घेण्याचं गरजेचं आहे. कारण की शॉर्ट व्हिडिओ तुमचे सबस्क्रायबर किती पण वाढते, म्हणून मग तुम्ही एक करू शकता मित्रांनो, तुम्ही फक्त शॉर्ट चॅनल तुम्ही फक्त शॉर्टच चॅनल ओपन करू शकता किंवा लॉंगच करू शकता, दोन्ही पण करू शकता, प्रॉब्लेम काहीच येणार नाही. तुम्हाला पुढे चालून समजा व्ह्यूज व्ह्यूजला थोडाफार अडथळा येऊ शकतो, कमी जास्त व्ह्यूज होऊ शकतात. जर तुमचं स्पेशल लॉंग व्हिडिओचं जर चॅनल असेल तर लॉंगच व्हिडिओ टाका, खूप चांगले लॉंग व्हिडिओ आणि तुम्हाला व्ह्यूज पण चांगले येतील. आणि शॉर्ट जर असतील तर शॉर्टच टाका. आणि सुरुवातीला जर मी स्टॉ तुम्ही सबस्क्रायबर चॅनलला सबस्क्रायबर वाढवले आणि नंतर लॉंग व्हिडिओ सुरू केले तर तुमचे लॉंग व्हिडिओ चालणार नाही मित्रांनो, मी तुम्हाला आताच सांगतो. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला, एवढं बोलून इथं थांबतो. हे माझं मराठीमधून चॅनल आहे मित्रांनो. मी मराठी मराठीमधून यूट्यूबवर सांगणारे खूप कमी आहे, त्याच्यामुळे एक छोटासा प्रयत्न. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करा छान आणि लाईक करा. चॅनलवर पण तुम्हाला असेच व्हिडिओ जर नवीन पाहायचे असतील तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.